प्रश्न एक. धैर्याने इरासाठी केलेल्या सरप्राईज बर्थडे प्लॅनमध्ये नेमकं काय घडणार आहे? उत्तर. धैर्याने आखलेला हा सरप्राईज फक्त केक कटिंग किंवा रोमॅन्टिक डान्सपुरता मर्यादित नाही. तो इराला आपल्या प्रेमाची सूचक कबुली देणार असल्याचं आतल्या सूत्रांकडून कळतंय. पण खरी मजा तर सावीच्या अनपेक्षित एंट्रीमध्ये आहे. जर सावीला हा सरप्राईज कळला, तर ती फक्त संतापणार नाही, तर धैर्याशी नातं तोडण्याचा निर्णयही घेऊ शकते. पुढच्या भागात आपण धैर्याचा दुहेरी खेळ बघणार आहोत, प्रेमाचं नाटक की खरं मनापासूनचं आकर्षण. प्रश्न दोन. इराचा धैर्याकडे वाढणारा ओढा हा खरा प्रेम आहे का की फक्त भावनिक आधार? उत्तर. इराच्या डोळ्यात दिसणारी चमक आता फक्त मित्रत्वाची राहिलेली नाही. धैर्याच्या प्रत्येक छोट्या कृतीत तिला एक सुरक्षितता जाणवते, जी तिला सावीबरोबरच्या धैर्याच्या नात्यापेक्षा जास्त भावते. जर हा ओढा प्रेमात बदलला, तर मालिकेत एक प्रचंड प्रेमत्रिकोण तयार होईल, ज्यामुळे प्रेक्षकांना टीम धैर्यात सावी की टीम धैर्यात इरा असं ठरवणं कठीण होईल. प्रश्न तीन. सावीला धैर्या इराच्या जवळीकीबद्दल कळल्यावर तिची पहिली प्रतिक्रिया कशी असेल? उत्तर. सावीचं रागावणं तर ठरलेलंच आहे, पण खरी धक्कादायक गोष्ट म्हणजे ती धैर्याला थेट घरच्यांसमोर उघड करेल अशी शक्यता आहे. सावी नेहमी शांतपणे गोष्टी हाताळते, पण यावेळी ती संपूर्ण नात्याला आव्हान देईल. पुढच्या भागात आपण पाहू शकतो की सावी इरालाही सरळ सामोरं जाऊन विचारेल, माझ्या नात्यात घुसायचं धाडस कोणी दिलं? प्रश्न चार. धैर्याच्या मनात खरंच कोण आहे, सावी की इरा? उत्तर. धैर्य सध्या भावनांच्या भुलभुलैयात अडकला आहे. इराची निरागसता आणि सावीची परिपक्वता यामध्ये तो दोन्हीकडे झुकतो आहे. पण प्रेम हा खेळ नाही आणि धैर्याचा गोंधळ पुढील काही भागात मोठं वादळ आणू शकतो. प्रेक्षकांना धैर्याच्या निर्णयाचं वाटतंय, पण तो जो पर्याय निवडेल तो सगळ्यांचं आयुष्य बदलून टाकणार आहे. प्रश्न पाच. या सरप्राईज पार्टीमध्ये असा कोणता ट्विस्ट असणार आहे ज्याची कुणालाच कल्पना नाही? उत्तर. पार्टीमध्ये धैर्याने इराला एक खास गिफ्ट देण्याची योजना आखली आहे, जे त्यांच्या नात्याचं प्रतीक असणार आहे. पण अफवा अशी आहे की हे गिफ्ट पाहून सावीला सर्व काही समजेल. कल्पना करा, एका रोमॅन्टिक डान्सच्या मधोमध सावी अचानक तुफानी प्रवेश करून धैर्याला थेट प्रश्न विचारते, ही सरप्राईज पार्टी माझ्यासाठी की तिच्यासाठी? हे दृश्य संपूर्ण कथानकाला नवा टर्न देणार आहे. प्रश्न सहा. प्रेक्षकांना धैर्याचा हा बदल खूप गोंधळात टाकतोय. त्यामागे काही लपलेलं कारण आहे का? उत्तर. धैर्याचा बदल हा फक्त प्रेमाचा नाही, तर त्याच्या भूतकाळाशी जोडलेला आहे. एका जुन्या जखमेची आठवण त्याला इराकडे खेचते, कारण तिच्यात त्याला त्या जुन्या प्रेमाची छबी दिसते.
जर हे सत्य बाहेर आलं, तर सावीचं मन मोडण्याबरोबरच इरालाही आपलं स्थान धोक्यात असल्याचं जाणवेल. प्रश्न सात. घरच्यांची या प्रेमत्रिकोणावर काय प्रतिक्रिया असू शकते? उत्तर, घरच्यांना सुरुवातीला इराच्या जवळीकीबद्दल काहीच संशय नसेल, पण सावी जर गोष्ट उघडपणे सांगते, तर धैर्याला प्रचंड दबावाला सामोरं जावं लागेल. कुटुंब धैर्याला सावीबरोबरचं नातं टिकवायला सांगू शकतं, पण धैर्याचं मन कुणाकडे वळेल हे अनिश्चित आहे. हा कौटुंबिक दबाव पुढील एपिसोडमध्ये संपूर्ण मालिकेला भावनिक उंचीवर नेईल. प्रश्न आठ. जर सावीने धैर्याला सोडलं, तर पुढे काय होऊ शकतं? उत्तर, जर सावीने नातं तोडलं, तर धैर्याचं आयुष्य उलथापालथ होईल. इराही गोंधळलेली राहील, कारण ती अजूनही धैर्याला पूर्णपणे स्वीकारायला तयार नाही. यामुळे धैर्य एकाकी होऊन आणखी चुकांची मालिका करू शकतो, ज्यातून नवा प्रेमप्रसंग किंवा एखादी धक्कादायक एंट्रीही घडू शकते. प्रश्न नऊ. इराला खरंच धैर्याचं प्रेम हवंय की फक्त त्याचं लक्ष? उत्तर, इराच्या मनात एक गुप्त भीती आहे, ती कोणाचं मन जिंकू शकत नाही अशी. धैर्याचं तिला दिलेलं लक्ष तिच्यासाठी एक जिंकलेली लढाई आहे, पण ते प्रेम आहे की फक्त स्वतःला सिद्ध करण्याची धडपड, हा मोठा प्रश्न आहे. जर इराचं मन फक्त लक्षासाठी असेल, तर पुढील एपिसोडमध्ये धैर्याला जबरदस्त धक्का बसू शकतो. प्रश्न दहा. पुढच्या भागात असा कोणता मेगा ट्विस्ट आहे ज्यामुळे प्रेक्षक थक होतील? उत्तर, अफवा अशी आहे की पुढच्या भागात सावी धैर्याला सोडण्याचा नाट्यमय निर्णय घेईल, पण त्याच क्षणी धैर्य इराला प्रपोज करणार आहे. कल्पना करा, एकीकडे तुटलेलं नातं, तर दुसरीकडे नवीन प्रेमाची कबुली. हा सीन मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरेल, ज्यामुळे प्रेक्षकांना पुढचं भाग चुकवणं अशक्य होईल.